नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज आपण थंडी स्पेशल चाकवताची भाजी कशी करायची आहे आणि अगदी गावरान पद्धतीनं. तर ही पद्धत आहे ना थोडीशी जुनी पद्धत आहे बघा, पण अशा पद्धतीनं जर तुम्ही एकदा भाजी करून खाल्ली ना तर जे चाकवताची भाजी न खाणारे आहेत ना ते सुद्धा आवडीनं खातील, इतकी छान लागते चवीला. आणि सोबत आहे पावट्याचा भात. आणि हा पावट्याचा भात आहे ना मी माझ्या शेतातलाच आहे पावटा, आणि ताज्या ताज्या पावट्याचा भात आणि ताजी ताजी चाकवताची भाजी दोन्ही कॉम्बिनेशन चवीला खूप छान लागतं. त्यासाठी सुरुवात काय करायची आहे ती बघायची. आता इथं ना बघा मी चाकवताची पानं नुसती खुडून घेतलेत आणि पानं खुडून घेतलेली नाहीयेत तर आहे ना यामध्ये देठं सुद्धा घेतलेत मी. देठ आहे ना कोणत्याही बघा सीझनमध्ये किंवा थंडीमध्ये कोणतीही भाजी करताना आहे ना देठं कधी स्किप करायची नाही. देठं कुठलीही भाजी करताना देठं आवर्जून घ्यायची, कारण जी देठामध्ये महत्त्व असतं ना ते पाल्यामध्ये नक्कीच नसतं. आता मी इथं काय करणार आहे, भाजी ना आपल्याला चिरून नाही घेणार आहे मी, मी अशी डायरेक्ट कुकरला शिजवून घेणार आहे. आता शिजवत असताना आहे ना बघा यामध्ये मी देठं सुद्धा घातलेली आहेत, देठं मी काढून टाकलेली नाहीयेत. त्यामध्ये ना खूप सारी कोथिंबीर घालायची आणि चाकवताची भाजी आणि कोथिंबीरीचं कॉम्बिनेशन एकदा करून बघा. आता इथे ना चार चमचे शेंगदाणे घेतलेले, कच्चे शेंगदाणे, यामध्येच एक टोमॅटो घेतलाय आणि तुरीची डाळ घेतली आहे. तुम्ही जर आवडत असेल तर मुगाची डाळ घालू शकता. तर तुरीची डाळ आहे ना ही आहे ना दोन चमचे घेतली आणि स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे तुरीची डाळ. आता यामध्ये ना आपण चवीनुसार मीठ घालायचंय. आता यावर आहे ना थोडंसं पाणी घालायचंय. भाजीमध्ये बघा पाणी असतं, अगदीच जास्त पाणी नाही घालायचं. आता आहे ना गॅसची आपण गॅस बंद करायचा आहे आणि आहे ना दोन शिट्ट्या काढून घ्यायच्यात. आता इथं जाळीवर बघा मी आलं ठेवले, लसूण ठेवलंय आणि हिरव्या मिरच्या घेतल्यात. आपण जेमतेम काय करतो की हिरवी मिरची, आलं, लसूण असं सगळं एकत्र मिक्सरला वाटून घेतो. तर मिक्सरला असं वाटून न घेताना अशी एकदा आहे ना भाजी भाजी करून बघा. आणि मिरच्या आहे ना अशा बघा भाजून घेतल्या ना तर त्याचा खमंगपणा आहे ना भाजीला खूप छान उतरतो. आता हे ना आपल्याला आहे ना थोडंसं डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. तर मिरची बघा लगेच भाजली जाते म्हणून मी मिरची काढून घेतली. आता आलं आणि लसूण आपल्याला डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचे. आता हे सगळं भाजत असताना की नाही यावरची आपल्याला आहे ना फक्त साल काढून घ्यायची आहे, बाकी काही करायचं नाही. आणि असं जरी वाटलं ना बघा तुम्ही अं, भाजलेल्या सालीसकट तरी बघा चव खूप छान लागते. तर इथं ना आपल्याला या हिरव्या मिरचीची ना देठं काढून घ्यायचेत आणि आलं आहे ना थोडंसं वरची साल काढून घेणार आहे मी. तर माझी जी आजी करायची ना तर ती आहे ना साल काढायची नाही, पण मी साल काढते. आता इथं आहे ना लसूण सुद्धा मी भाजून घेतलाय आणि हा लसूण आहे ना आपल्याला नुसता याच्या आतला गाभा घ्यायचा आहे लसणाचा, जे वरचे करपलेलं पान असतं ना ते काढून टाकायचे.
आता इथं खलबत्ता घेतलाय आणि खलबत्त्यामध्ये ना हे सगळ्या वस्तू आपल्याला काढून घ्यायच्यात. जर तुम्हाला आवडत असेल मिक्सरमध्ये घातलं तरी हरकत नाहीये, पण खलबत्त्याची ना चव खूप छान लागते असं कुटून घेतल्यानंतर. आता यामध्ये ना मी थोडंसं जिरं घातलेलं आहे आणि जिरं सुद्धा चांगलं असं वाटून घेतलंय. तर बघू शकताय अगदीच बारीकसर पेस्ट नाही केलेली आहे, थोडीशी ओबडधोबड ठेवलेली आहे मी. ओबडधोबड जर आहे ना मिरची वाटून घेतली ना तर भाजीचा आहे ना सुगंध खूप छान येतो. आता दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, भाजी पण बघा चांगली शिजलेली आहे, डाळ शिजलेली आहे. आता ही ना आपल्याला पळी जी असते ना त्या पळीच्या उलट्या साईडने ना डाळ थोडीशी घोटून घ्यायची आहे. त्यामुळं काय होतं ना त्यामध्ये एक संधपणा येतो, म्हणजे डाळ एकीकडं भाजी एकीकडं पाणी एकीकडं असं होत नाही. असं घोटून घेतलं ना तर एक संधपणा येतो. आणि बघा काही वेळात आहे ना बोलता बोलता हे घोटून सुद्धा घेतलं मी. आता ह्याला आपला आपल्याला ना फोडणी घालून घ्यायची आहे. तर आहे ना कढई ठेवली आणि कढईमध्ये ना आपल्याला दोन चमचे तेल घालून घ्यायचे. जो तयार केलेलं वाटण होतं ना भाजलेलं ते घालून घ्यायचे आणि फक्त एखाद दुसरा मिनिट आपल्याला परतून घ्यायचे. असं काही नाही की त्याचा कलर पूर्ण डाग पडेपर्यंत त्याला भाजून घ्यायचे किंवा करपट असा वास येऊन नाही द्यायचा, कारण ऑलरेडी आपण ते भाजून घेतलेले. यामध्ये घालायचे पाव चमचा हळद. आता हळद तुम्ही शिजताना सुद्धा घालू शकता, पण मी डायरेक्ट आता फोडणीमध्येच हळद घातलेली आहे. आता हळद घातल्यानंतर जे आपण बटाटा मी इथं आहे ना एक उकडून घेतला होता, तर तुम्ही आहे ना डायरेक्ट बटाटा आहे ना असा वाफेवर शिजवून सुद्धा टाकू शकता. पण मी काय केले, थोडासा बटाटा उकडून घेतलाय आणि तो मसाल्यामध्ये परतून घेतलाय. जर आहे ना यामध्ये बघा आमच्या इथे आहे ना कच्चे शेंगदाणे तर घालतातच, शिवाय ना पनीर सुद्धा घालतात. आपण पालकमध्ये जेमतेम पनीर घालतो, पण चाकवताच्या भाजीमध्ये सुद्धा पनीर घालतात. आता यामध्ये जी घोटलेली भाजी होती ना ती घालून घ्यायची आहे. आता ही भाजी आणि बटाटा हे चांगलं मिक्स करून घ्यायचंय. जे आपण मसाला घातला होता ना तो मसाला सुद्धा याला व्यवस्थित असा लागला पाहिजे आणि याला ना एक उकळी काढून घेऊया आपण. आता यामध्ये ना जे खलबत्त्याचं खलबत्ता मी आपण कुटलून घेतला ना कुटून, त्यातलं थोडंसं पाणी, कारण वेस्ट कशाला मसाला जाऊन द्यायचा म्हणून त्यामध्ये मी पाणी घालून घेतलेले. आता यामध्ये ना दोन ते तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आता तुम्ही म्हणाल की अख्खे शेंगदाणे घातलेले असताना शेंगदाण्याचा कूट कशाला घालायचा आहे, तर असं काही नाहीये. शेंगदाण्याचा कूट घातला ना तर भाजी बघा चांगली मिळून येते आणि चवीला खूप छान लागते. तर आमच्या गावाकडच्या पद्धतीवर तर अशीच भाजी करतात. तुमची पद्धत कशी आहे ना ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि तुमच्या पद्धतीच्या कोणती रेसिपी असेल ना ती सुद्धा मला शेअर करा. आता यामध्ये मी आहे ना थोडासा गरम मसाला घालणार आहे. गरम मसाला पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण नाही ना गरम तर एकदा प-, या पद्धतीने भाजी करून बघा आणि आवडली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलला जर लाईक केले नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबा.